बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूरनं माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं. मा माझी दखल घ्या साहेब, तुमच्यामध्ये करतो. मी मा- माझ्या कुटुंबाचं नुकसान झालं तर मी आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे. माझं कुटुंब बरबाद होत होतं. या बँक ऑफ महाराष्ट्र तुळजापूर शाखेने माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं साहेब. माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं. तुम्हाला सांगतो, बँक तीन का अधिकाऱ्याला सस्पेंड करा साहेब. तुम्ही तीन अधिकाऱ्याला सस्पेंड करा. तुम्ही तुमच्याकडे अधिकार आहे साहेब. माझं फार नुकसान केलं त्याने. दोन हजार चौदा पासून मी व्याप व्यापतोय. साहेब, माझा निवेदनाची दखल घ्या साहेब तुम्ही. माझ्या निवेदनाची दखल घ्या साहेब तुम्ही. मी माझ्या निक- निवेदनाची दखल घ्या साहेब. अं, माझ्या निवेदनाची दखल घ्या तुम्ही.
आपण निवेदन दिलेलं आहे, प्रामुख्याने आपल्या काय मागण्या होत्या आणि निवेदन काय होतं?
बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूरने आयोजित कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये गोरगरीब महिलाला, गोरगरीब जनता, उद्योग, शेतकरी, उद्योगधंद्यावाल्यांना की बाबा आम्ही कर्ज देतोय, परंतु दोन हजार चौदापासून गणेश रामलिंग लगदिवे वडगाव लाख येथील राहणार असून दत्तक बँक मला आहे. मी दोन हजार चौदापासून राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनेमधून कर्ज मागतोय, परंतु मला एकही कर्ज दिलं नाही. आणि त्याचं कारण काय आहे, तर कारण त्याचं आहे फक्त सिबिल. आणि सिबिल ही यंत्रणा कुणाची आहे, तर ही सिबिल यंत्रणा बँकेलाही माहीत नाही की कुणाची आहे. आणि गोरगरीब जनतेला गोळा केलं जातं आहे, त्यांच्या माध्यमातून पैसा लुटला जातो आणि एकाही व्यक्तीला कर्ज दिलेलं जात नाही. प्रत्यक्षात एकाही कर्जाला कर्ज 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 दिलं जात नाही आणि मेळावे घेतात, त्या ह्याच्याखाली पैसे गोळा केले जातात आणि बँक एकाही व्यक्तीला कर्ज दिलं जात नाही. दोन हजार चौदापासून राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनेमधून महाराष्ट्र बँक तुळजापूर शा तिसरं उपोषण माझं आझाद मैदान मुंबई येथे होणार आहे. त्यामुळं मी माझं निवेदन बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर शाखा अधिकाऱ्याला पण आणि आर बी I governor, आपले महाराष्ट्राची एक बँक असती governor bank, R B I bank असती, त्या बँक अधिकाऱ्याला पण दिलेलं आहे. माझ्या निवेदनाचा विचार पुरेपूर करून सिबिल ही अट रद्द नाही केली तर मी आझाद मैदानावर उपोषण करणार आहे. आणि तालुक्यासह राज्यात आणि देशात सिबिलविषयी जनजागृती करून गोरगरीब जनतेला, होतकरू उद्योगधंदेवाल्याला, शेतकऱ्याला, या सगळ्याच जेणेकरून जी कर्ज घेतात बँकेकडून त्या
आरबीआय आरबीआय अधिकाऱ्यांशी भेट घेतली आपण. आ- आपलं अ, भेटीदरम्यान काय बोलणं झालं आरबीआय अधिकाऱ्यांसोबत?
आर बी आय अधिकाऱ्याला मी माझं निवेदन सादर केलं आणि माझं निवेदन मी कशासाठी सादर करतोय त्याचा विषय सांगितला. माझा विषय आहे की सिबिलसह जाचक अटी, कारणे आणि अडथळ्यामुळं दोन हजार चौदापासून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या कोणत्याही योजनेमधून, मग ती मुद्रा लोन असेल, अण्णासाहेब पाटील असेल, सी एम जी पीमधून असेल, पी एम जी पीमधून असेल, फक्त
आपलं आणि अधिकाऱ्यांचं बोलणं काय झालं एकंदरीत?
मला कर्ज मिळत नाही. आणि मला माझ्यासारखं हजारो बांधवाला की ज्या जो आज उद्देश होता, आज मेळावा घेतला, पण तो मेळावा कशासाठी घेतला की आम्ही बँक ऑफ महाराष्ट्र आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुम्हाला कर्ज देऊ. पण प्रत्यक्षात दोन हजार चौदापासून बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर यांनी ह्या ह्या जी मेळावे घेतात, ही जी कर्ज फाईल दाखल करतात, ह्यांना एकानाही कर्ज दिलेलं नाही.
अधिकाऱ्यांशी बोलणं काय झालं आणि अधिकाऱ्यांची काय प्रतिक्रिया आली त्या?
त्यांनी सांगितलं की तुमच्या निवेदनाचा आम्ही विचार करू आणि त्याच्यावर आम्ही त्या निवेदनात जी अट मांडलेली आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करू.